नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, swadhyay academy मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण जी सिरीज चालू केलेली गणितांची सिरीज, त्यातला हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिला व्हिडिओ हा व्होल्टेज आणि करंटवर होता, दुसरा व्हिडिओ हा पॉवरवर आहे. पॉवरचा व्हिडिओ बघण्याच्या आधी तुम्ही करंट आणि व्होल्टेजचा व्हिडिओ बघून या, त्याच्यावरचे जे आपण गणितं सॉल्व्ह केले ते तुम्ही एकदा बघून घ्या आणि मग तुम्ही आता पॉवरचे गणितं शिका. ठीक आहे का? कारण की पॉवरचे गणितं शिकण्याच्या आधी तुम्हाला व्होल्टेज आणि करंट यांचा फॉर्म्युला माहिती पाहिजे. ठीक आहे, बरं, तरी मी पुन्हा एकदा रिपीट करतो. आपण बघितलं होतं बघा, voltage is equal to I into R, याला ओहम्सचा लॉ पण म्हणतात. ठीक आहे, V is equal to I R. बघा आता मी काय करतो, ह्या V is equal to I आरला ना दोन पद्धतीने मॉडिफाय करतो. कसं? I is equal to V by R आणि R is equal to V by I. आता हे कसं आलं बघा, मी काय केलं माहिती का, आय इथेच ठेवला, हा आर डिनॉमिनेटरला पाठवला आणि हा फॉर्म्युला मिळवला. मी आर इथेच ठेवला आणि आय व्हीच्या डिनॉमिनेटरला पाठवला आणि हा फॉर्म्युला मिळवला. बरं, एवढं करण्याची गरज काय? कारण जेव्हा तुम्ही पॉवरचा फॉर्म्युला लिहिशाल तेव्हा पॉवरचा फॉर्म्युला ह्या दोघांच्या फॉर्म्युल्यामुळे थोडासा मॉडिफाईड होईल. ते बघूया आपण कसं. पॉवर मला सांगा, पॉवरचा फॉर्म्युला काय? Power is equal to V into I. Power काय? पॉवर म्हणजे व्होल्टेज आणि करंट यांचा मल्टिप्लिकेशन आहे किंवा यांचा गुणाकार आहे. पॉवर कशात मोजतात? पॉवर मोजतात वॅटमध्ये. कशात मोजतात? वॅटमध्ये. ठीक आहे, आता बघा हां, म्हणजे मला पॉवरचा पहिला फॉर्म्युला भेटलाय, power is equal to V into I. बरं, हा पहिला फॉर्म्युला. मी दुसरा फॉर्म्युला सांगतो तुम्हाला पॉवरचा. बघा मी काय केलं, माझ्याकडे काय या आयची किंमत आहे, बरोबर आहे. ठीक आहे, मग मी काय केलं, हा जो आय आहे तो इथे पुट केला. मग बघा बरं, आय हा इथे पुट करून व्ही इंटू I काय, V by R, V by R. ठीक आहे, म्हणजे पॉवरचा दुसरा फॉर्म्युला मला भेटला V square divided by R. Okay, हा मला पॉवरचा दुसरा फॉर्म्युला भेटला. ठीक आहे, थर्ड थर्ड फॉर्म्युला बघा, हा पॉवरचा तिसरा formula, power is equal to, आता पॉवर बघा हा, power is equal to V into I. मग हा मी व्हीचा रिप्लेसमेंट इथल्या व्हीशी केलं, म्हणजे मी आय जशाचा तसा ठेवला, इकडचा तसाच तसा लिहिला आणि व्हीच्या ऐवजी हा फॉर्म्युला लिहिला I into R. ठीक आहे, म्हणजे मला पॉवरचा तिसरा फॉर्म्युला भेटला I square R.
Power is equal to I square R. मग आता माझ्याकडे ज ज्या पद्धतीने V is equal to I आरचे तीन फॉर्म्युले एक दोन तीन, त्याच पद्धतीने माझ्याकडे पॉवरचे तीन फॉर्म्युले. आता तिघही वॅटमध्ये मोजतात किंवा पॉवर वॅटमध्येच आपण मोजतो, ठीक आहे. म्हणून पॉवरचे तीन फॉर्म्युले V into I, V square divided by R आणि I square R, हे पॉवरचे आपल्याकडे तीन फॉर्म्युले, ठीक आहे. आता मित्रांनो, मी पॉवरचे इतक्या सोप्या पद्धतीने फॉर्म्युले का काढू शकलो, कारण की पॉवरची असेल किंवा व्होल्टेजची असेल, करंटची असेल, याबद्दल तुमची कन्सेप्ट क्लिअर पाहिजे, ठीक आहे. आणि ह्या कन्सेप्च्युअल क्लॅरिटीसाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केलेला आहे. आपल्या कोर्सची खासियतच ही आहे की आपण कन्सेप्टवर जास्त भर दिलेला आहे. कशावर? कन्सेप्टवर. बरं, आणि जर काही फॅक्ट्स असतील तर त्याबद्दल आपण काय केलंय, फॅक्टसाठी आपण ट्रिक केलेली. माझा मुळातच म्हणणं आहे की मी फॅक्टसाठी खूप विशिष्ट पद्धतीने ट्रिक केलेली आहे, परंतु जी गोष्ट आपण समजून घेऊ शकतो, जसं की फॉर्म्युले, त्याच्यासाठी प्रॉपर कन्सेप्ट सांगितले, बरोबर आहे. म्हणजे आपण इथपर्यंत कोर्स घेतलेला आहे किंवा इथपर्यंत कन्सेप्ट क्लिअर केले आहे की तुम्ही V is equal to I R पासून ज्या पद्धतीने मी पॉवरचा फॉर्म्युला काढला, ओके, पॉवरचे तीन फॉर्म्युले काढले, व्होल्टेजचे विविध फॉर्म्युले सांगितले मी, त्या पद्धतीने तुम्ही प्रत्येक फॉर्म्युला डिराईव्ह करू शकता, ठीक आहे. इथे मी डिटेलमध्ये का नाही घेतलं, कारण की पुन्हा त्याच्यासाठी एक तास गेला असता, म्हणून ह्या बॅचमध्ये आपण ते सर्व डिटेलमध्ये घेतले. आपल्या बॅचची खासियत अशी की आपण प्रत्येक कन्सेप्ट फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोचे प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर केलेले, प्लस फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोचे आपण जवळपास तेहतीस चॅप्टर घेतले, म्हणजे सगळंच घेतलेलं आहे, ठीक आहे. नंतर त्याच्यात आपण टॉपिक संपला की पी वाय क्यू पण घेतलेले, बरोबर आहे, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी ज्या गोष्टीवर भर दिलेला आहे ती गोष्ट कोणती आहे की तुमची प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक कन्सेप्ट ही क्लिअर व्हायला पाहिजे. मित्रांनो, आपला जो स्ट्रॉंग पॉईंट तो काय की आपण सहा महिन्याची व्हॅलिडिटी दिलेली, परंतु आपला वॉच टाइम हा अनलिमिटेड आहे, ओके, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकतात, विचारू शकतात, किंवा तुम्हाला जर बॅचविषयी काही विचारायचं असेल किंवा अडचणी आले असेल तर तुम्ही आम्हाला विचारू शकता. महत्त्वाचं म्हणजे आपल्या बॅचची फी फक्त पाचशे एकोणपन्नास रुपये, ओके, ठीक आहे. हे झालं बॅचविषयी आणि तुमची कन्सेप्ट कशी क्लिअर होईल याच्यावर आपण भर दिलेला आहे, ठीक आहे. आता आपण गणिताकडे वळूया. बघा गणित काय म्हणतं, शंभर वॅट व दोनशे चाळीस व्होल्ट दिव्याचा विद्युतरोध किती असेल? त्यांनी काय विचारलंय, शंभर वॅट व दोनशे चाळीस व्होल्ट दिव्याचा विद्युतरोध किती असेल. इन शॉर्ट त्यांनी विचारलंय, एक जो बल्ब आहे, ओके, त्याचा काहीतरी रेजिस्टन्स असेल. समजा हा बल्ब आहे, ओके, हा बल्ब आहे, हा त्याचा काहीतरी रेजिस्टन्स असेल, बरोबर आहे, हा काहीतरी रेजिस्टन्स असेल, तो त्यांनी विचारलेला आहे, बरोबर आहे.
मला सांगा, इथे मला एक शब्द दिसतोय तो म्हणजे वॅट, बरोबर आहे. मला सांगा वॅट कोणाचं एकक आहे रे? पॉवरचं. मग तुम्ही काय करायचं, जिथे तुम्हाला वॅट दिसेल ना तिथे पॉवरचा फॉर्म्युला लिहायचा. जसं की इथे बघा, power is equal to V into I, हा पहिला फॉर्म्युला तुम्ही लिहिला, बरोबर आहे. मग तुम्ही इनपुट पाहिजे की तुम्हाला काय इनपुट दिलेलं आहे. त्यांनी व्होल्टेज दिलेलं आहे, त्यांनी पॉवर दिलेली आहे आणि त्यांनी विद्युत रोध काढायला लावला आहे. जसं की त्यांनी व्होल्टेज किती दिला आहे, दोनशे चाळीस व्होल्ट, ठीक आहे. पॉवर किती दिली आहे, शंभर वॅट, आणि त्यांनी काय काढायला लावलं आहे, रेझिस्टन्स, ठीक आहे. मग तुम्ही पॉवरचा असा फॉर्म्युला घ्यायचा की ज्याच्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टी येतील. बरं, मा मी पॉवरचा पहिला फॉर्म्युला घेतला, power is equal to V into I. Voltage आहे, पॉवर आहे, पण मला रेझिस्टन्स पाहिजे ना रे इथं. इथं तर करंट दिलाय त्यांनी, इथं रेझिस्टन्स पाहिजे, म्हणून हा पॉवरचा फॉर्म्युला अप्लाय होणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, फॉर्म्युले डिराईव्ह करणं काय इम्पॉर्टंट असतं, कारण की टायमिंगला तुम्ही तुम्हाला लक्षात जरी नसले फॉर्म्युले तरी तुम्ही डिराईव्ह करून पेपरमध्ये फॉर्म्युले काढू शकता, ठीक आहे. आता मग मला हा नाही कळणार, म्हणजे हा फॉर्म्युला अप्लाय नाही होणार. मग मी दुसरा फॉर्म्युला घेतला, कोणता, V square divided by R, V square divided by R. आता हा अप्लाय होतोय का बघा बरं. व्ही आहे, व्ही आहे, पॉवर आहे, पॉवर आहे, आर काढायला लावली, आर काढायला लावली, ठीक आहे. म्हणजे हा फॉर्म्युला माझा अप्लाय होतोय. मग मी फक्त काय करणार, जे पण इनपुट दिले ते इथे पुट करणार फॉर्म्युलामध्ये. आता बघा हा, मी फॉर्म्युला थोडासा अजून मॉडिफाईड करणार, आर इकडे पाठवणार, पॉवर खाली घेणार, V square divided by R, ठीक आहे. Sorry, V square divided by R नाही, V square divided by power, okay, V square divided by power, okay, ठीक आहे. मग R is equal to V square किती आहे, दोनशे चाळीस. मग मी असं लिहून घेणार दोनशे चाळीस गुणिले दोनशे चाळीस, कारण दोनशे चाळीसचा स्क्वेअर आहे, मग हे थोडंसं इझी पडतं. आणि पॉवर किती आहे, शंभर आहे, ठीक आहे, बरोबर आहे. मग जर माझं आर असेल तर शून्य कटला, शून्य कटला, शून्य पण कटवला, शून्य पण कटवला, चोवीस गुणिले चोवीस किती होतात, पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तर ओहम. हे मला उत्तर शोधायचं आहे. बघा कुठे आहे, पाचशे शहात्तर ओहम, ऑप्शन नंबर टू, ठीक आहे. इतक्या इझी पद्धतीने तुम्ही काढू शकता, ठीक आहे. आपण पुढचं घेऊया, दुसरं गणित. जर साठ वॅटचा विद्युत बल्ब दोनशे वीस व्होल्ट विभवांतर असलेल्या स्रोतात जोडला तर त्यामधून वाहणारी विद्युत धारा किती? मी तुम्हाला याच्यात आधी काय सांगितलंय, जिथं वॅट शब्द येईल तिथं पॉवरचा फॉर्म्युला लिहायचा लगेच, power is equal to V into I, ठीक आहे. इनपुट बघा काय काय आहे, व्होल्टेज काय आहे, दोनशे वीस व्होल्ट, ठीक आहे. पॉवर किती आहे मित्रांनो, पॉवर आहे साठ वॅट, ठीक आहे. काढायला काय लावलंय, करंट I. बघा इथे मॅच होत आहे का, पॉवर दिलेली आहे, हो दिलेली, व्होल्टेज दिलेलं आहे, दिलेलं आहे, करंट काढायला लावलंय, म्हणजे हा फॉर्म्युला मॅच होतोय, ठीक आहे. मग इनपुट पुट करा, पॉवर पुट करा, किती आहे साठ, व्होल्टेज किती आहे मित्रांनो दोनशे वीस, करंट काढायचं आहे, बरोबर आहे. मग करंट is equal to काय, साठ डिवायडेड बाय दोनशे वीस, बरोबर आहे. शून्य कटवला तुम्ही, शून्य कटवला. हा भागाकार जर तुम्ही केला तर तुम्हाला उत्तर भेटेल zero point two seven two seven ampere. ठीक आहे, current is equal to zero point two seven two seven ampere. ठीक आहे, आता जनरली मी काय केलं असतं की मी बघितलं असतं की सहा डिवायडेड बाय बावीस म्हणजे पॉईंटमध्ये उत्तर येते, मी लगेच पॉईंट बघितला असता, एकाच ठिकाणी पॉईंट आहे, ऑप्शन नंबर चार. असंही करू शकतात किंवा हे कॅल्क्युलेशनही तुम्ही करू शकता. मित्रांनो, power is equal to V into I किंवा power is equal to V square divided by R किंवा power is equal to I square R ह्या फॉर्म्युल्यावर आयोगाने एवढेच गणित विचारले होते, ते आपण घेतले. आता आपण जे पुढचं बघणार आहोत लेक्चर, त्या लेक्चरमध्ये आपण एनर्जी आणि हीट यांचे फॉर्म्युले आणि यांचे गणित बघणार आहोत. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.